हो ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे सेहेचाळीसाव्या स्तोत्राच्या सातव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तो छळलेल्यांचा न्यायनिवाडा करीतो, भुकेलेल्यांस अन्न देतो, परमेश्वर बंदिवानांस मोकळे करीतो. या वचनात स्तोत्रकर्ता परमेश्वराबद्दल साक्ष देतो की तो न्यायी आहे. इस्रायलाचा इतिहास फारच चढ उतारांचा आहे. इस्रायल राष्ट्र तब्बल चारशे वर्षे मिस्राच्या दास्यात होते. मिस्री लोक इस्रायली लोकांचा द्वेष करीत. परमेश्वराने इस्रायलाला फलद्रूप करून बहुगुणित केले होते. त्यांची संख्या बघून मिस्राचा राजा फारो याने त्यांचा छळ करण्यास सुरुवात केली. त्याने त्यांना बिगार कामास लाविले व त्यांच्यावर कामाचा मोठा बोजा लादून त्यांस जेरीस आणले. इतकेच नव्हे तर त्यावेळीच्या सुईणीस आज्ञा केली की इस्रायली स्त्रिया प्रसूत होताच मुलगा जन्मल्यास त्याला जीवे मारावे व केवळ मुलगी जन्मल्यास तिला जिवंत ठेवावे. हा जाच व छळ इतका वाढला की इस्रायल वंशज उसासे टाकून आकांत करू लागले. तेव्हा देवाने त्यांच्याकडे आपली दृष्टी केली. मोशेच्या हाती इस्रायलाचे नेतृत्व दिले. परमेश्वराने मिस्रावर भयंकर अशा सात पिढा आणून त्यांस आपले सामर्थ्य दाखवून दिले. अगदी मिस्राच्या प्रत्येक घरातील प्रथम जन्मलेले मारून त्यांनी इस्रायलाचा जो छळ केला त्याचा त्याने सूड घेतला. एका रात्रीत समुद्र दुभागून इस्रायल राष्ट्राला गुलामगिरीतून सोडविले. या समयी फारोचे सैन्य भर समुद्रात बुडवून मारून टाकले. त्याने दाखवून दिले की तो छळलेल्यांचा न्याय करीतो. संपूर्ण मानवजात पापामुळे सैतानाच्या दास्यात अडकलेली आहे. सैतान त्यांना छळत असून सार्वकालिक मरणाच्या म्हणजेच नरकाच्या दरीत झोकून देत आहे. मात्र परमेश्वर दयाळू व कृपाळू असल्यामुळे मानवाला पाप व सैतानाच्या दास्यातून सोडविण्यासाठी त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला भूतलावर पाठविले. ख्रिस्ताने पापाचे वेतन मरण हा देवाचा नियम पूर्ण करण्यासाठी वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले. तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत होत त्याने पाप, मरण, कबर व सैतान या सर्वांस पराभूत केले. त्याने सैतान व त्याच्या हस्तकांसाठी नरकाची शिक्षा ठरविली आहे. अशा प्रकारे देवाने आपले न्यायपण प्रकट केले. प्रभू येशूच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास पापाच्या दास्यातून सुटका मिळते व तो सार्वकालिक जीवनाचा वाटेकरी होतो. आपणही पाप व सैतानाच्या छळातून सुटू इच्छिता काय? प्रभू येशूवर विश्वास ठेवून तुम्ही हे साध्य करू शकता. परमेश्वर आपले सहाय्य करो.